नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करत ओल्या तुरीची आमटी. त्यासाठी इथे वाटीभर तूर घेतलेले आहेत, सोलून घ्यायचे, स्वच्छता धुवून घेऊयात. इथे पॅन ठेवायचा आहे गॅसवरती, त्यामध्ये एक तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यासोबत इथे आपल्याला हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या छान असं तेलावरती परतवून घ्यायचे. इथे लसूण आणि हिरवी मिरची परतवून झालेली आहे, आलं वगैरे. आता त्यामध्ये तुरीचे दाणे आहेत ते पण छान असे परतवून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो उग्रपणा असतो ना तो कमी होतो. इथे तुरीचे दाणे आहेत ते भाजून झालेले आहेत. त्यासोबत आपल्याला इथे आता थोडंसं अगदी चार चमचे सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरं आहे ते छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये भाजायचं, वेगळं असं भाजायची गरज नाही. तर इथे आपलं स सुकं खोबरं सर्व जे जिन्नस आहे ते आपलं भाजून झालेलं आहे. तर पूर्णपणे गार होऊ देऊयात. इथे सर्व मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आणि दरदरीत असं वाटून घ्यायचं. पल्स मोडवर ठेवायचं, एकदम पेस्ट अशी करायची नाही त्याची. त्याचसोबत ह्यामध्ये हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. असं हे आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं. आता फोडणी घालून घेऊयात. इथे गॅसवरती कढई ठेवायची. कढई छान तापल्यानंतर दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. एक छोटा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी आहे ती छान तडतडली, ह्यामध्ये छोटा चमचा जिरं घालायचं. त्यासोबत इथे चार चमच चार लसूण पाकळ्या घालून घ्यायचे आहेत. लसूण पाकळ्या आहे तर शक्यतो ठेचून घालायच्या, म्हणजे उडणार नाहीत. एक छोटा चमचा गोडा मसाला घालायचा. तुम्हाला गोडा मसाला आवडत नसेल, दुसरा घरगुती मसाला असेल तो जरी घातला चालेल. आणि जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचे आणि लगेचच परतवून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आता ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ग्लासभर पाणी, आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं तेवढं ठेवायची आहे ती आमटी. त्याचसोबत अगदी चिमूटभर इथे हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ आणि छान अशी एक उकळी आणून द्यायची त्याला दोन मिनटं तरी. छान अशी दाटसर आपली ओल्या तुरीची आमटी तयार झालेली आहे. सर्व करून घेऊयात. इथे आपली ओल्या तुरीची आमटी आहे ती मस्त तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला थंडीच्या दिवसात सूप प्यायचं असेल ना पारंपरिक पद्धत, तर अशा पद्धतीने करा आणि नक्की प्या. आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.